Rahaupdatenews.
Anglo Urdu high school येथे आनंद मेळावा उत्साहात संपन्न. दिनांक 3 जानेवारी रोजी येथील अँग्लो उर्दू हायस्कूल, चाळीसगाव येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे संचालक अहमद दौलत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संचालक अहमद दौलत यांनी मेळाव्यातील प्रत्येक स्टॉलला भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध उपक्रमांचे त्यांनी मनापासून कौतुक केले. तसेच अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सर्जनशीलता व व्यावहारिक ज्ञान वाढते, असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक आसिफ खान यांच्यासह इक्बाल मोहम्मद, जाकीर खान, जाहीर शेख, हुसैन खान, फरीद बशर, मसरूर खान, जफर अहमद, आरिफ खान, रईस मिर्झा, रफिक सय्यद, शबनम बाजी, शाइस्ता परवीन, मोबिन खाटिक, मुदस्सिर अहमद, युसुफ जफर, अनिस मिर्झा, मुश्ताक सय्यद, एजाज खाटिक, नवीद खान, अब्दुल रेहमान, अमजद खान, अफसर खाटिक तसेच इतर मान्यवर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आनंद मेळाव्यात विविध शैक्षणिक, सांस्कृतिक व मनोरंजनात्मक स्टॉल्स लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतल्याने शाळेचा परिसर आनंदी वातावरणाने भरून गेला होता. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.